एकीकडे मतदानासाठी घरातून बाहेर पडून मतदार राजानं राजकीय पक्षांची धाकधूक वाढवलेली असताना तिकडे ॲक्सिस इंडिया टुडेच्या पोलमध्ये काही आश्चर्यकारक निकालांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यानुसार मुंबईत पहिल्या नंबरसाठी शिवसेना आणि भाजपमध्ये काट्याची टक्कर आहे. मात्र इथं कुणालाही स्पष्ट बहुमत मिळणार नाहीये. शिवसेनेला शहाऐंशी ते ब्याण्णव तर भाजपला ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर पुणे आणि नागपुरातही कमळ फुलेल असा अंदाज आहे. तर ठाण्यात मात्र शिवसेनेला एकहाती सत्ता मिळण्याचा अंदाज आहे. हा एक्झिट पोल ॲक्सिस इंडिया टुडेनं व्यक्त केलाय. आपण बघूयात की या सर्वेनुसार कुणाला किती जागा मिळत आहेत. ॲक्सिस इंडिया टुडेचा एक्झिट पोल आहे मुंबईचा, त्यात शिवसेनेला शहाऐंशी ते ब्याण्णव, भाजपला ऐंशी ते अठ्ठ्याऐंशी काट्याची टक्कर आहे दोघांमध्ये. काँग्रेसला तीस ते चौतीस, मनसेला कमी जागा झाल्यात, पाच ते सात जागा केवळ मिळू शकतील असा अंदाज आहे. राष्ट्रवादीही खाली आली आहे, तीन ते सहा जागा राष्ट्रवादीला मिळू शकतील. काँग्रेसचंही मोठं नुकसान झालंय. सेना भाजपाचा फायदाच फायदा. ॲक्सिस इंडिया टुडेचा एक्झिट पोल पुण्यासाठीचा जो आहे त्यात भाजप मात्र मुसंडी मारताना दिसतंय. सत्याहत्तर ते पंच्याऐंशी जागा भाजपला, काँग्रेस राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणाऱ्या पुण्यात तिथं त्यांना केवळ साठ ते सहासष्ट जागा, शिवसेनेला कमी जागा आहेत, दहा ते तेरा जागा. मनसे जिथं मोठा पक्ष होता गेल्या वेळेस, आता मात्र तिथं केवळ तीन ते सहा जागा त्यांना, तर इतरांना एक ते तीन जागा मिळू शकतील असा अंदाज आहे. हे झालं पुण्यातलं, पण इकडे ठाण्यामध्ये मात्र ॲक्सिस इंडिया टुडेच्या एक्झिट पोलनुसार शिवसेनेला बासष्ट ते सत्तर जागा मिळू शकतात. एक मोठा विजय म्हणावा लागेल इथं शिवसेनेसाठी जर असं झालं तर. राष्ट्रवादी मात्र तिथं एकोणतीस ते चौतीस मध्ये गुंडाळली जाईल. भाजपने जोर लावला खरा, पण सव्वीस ते तेहतीस जागा त्यांना तिथं मिळतील. काँग्रेस मात्र भुईसपाट होते, दोन ते सहा जागाच केवळ त्यांना तिथं मिळू शकतात. ॲक्सिस इंडिया टुडेचा जो एक्झिट पोल आहे नागपूरसाठीचा, त्यात भाजप मुसंडी मारताय, एक हाती सत्ता तिथं भाजपच्या हाती लागेल असा अंदाज आहे. अठ्ठ्याण्णव ते एकशे दहा जागा भाजपला मिळतील, काँग्रेसला पस्तीस ते एक्केचाळीस जागा. खरं तर तिथली एकतर्फी सगळी निवडणूक होती. शिवसेनेला दोन ते चार जागा. शिवसेना नागपुरात मात्र नाहीये, शिवसेनेनं तशी ताकदही लावलेली नव्हती.